नावं पुकारले गेलेले आहेत. स्टेजवर आता इयत्ता सातवीचे विद्यार्थी आहेत.
सातवीचा बक्षीस समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता इयत्ता आठवी, जे आता नववीला गेलेले असतील त्यांनी आठवीचे मार्कशीट जमा केलेले आहेत. इयत्ता आठवीचे मार्कशीट ज्या विद्यार्थ्यांनी जमा केले असतील, कृपया त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर यायचंय. इयत्ता आठवी. रामेश्वरजी, रामेश्वर तारे, इकडे ना 2 मिनिटं.
योगेश, स्टेजवर जे उभे सातवीचे विद्यार्थी का?
सातवी, सातवी.
चेतन सर, सातवीचे विद्यार्थी बक्षीस पात्र.